मग रमाईच्या बायकांना बोलतोय की अगं, माझ्या अंगात दागिने नाही चालेल, पण माझं कुंकू, माझ्या कुंकुवाला किंमत आहे, माझ्या साहेबाला किंमत आहे, माझ्या साहेबाचा मोठेपणा बघा. आणि मग हे तुम्हाला जे वैभव काही मिळालं, आम्हाला वैभव जर मिळालं असतं. एके ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, मला पाहिजे तेवढा पैसा मी साचू शकलो असतो, माझ्या इशाऱ्यावरती त्या सत्ता सुंदरीला नाचू शकलो असतो आणि लोळलोअसतो मखमलीच्या बिछाण्यावर, पण माझ्या दीनदुबळ्या समाजाला वाचू शकलो नसतो. तर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बायकोला दागिने घेतले असते, आपणच माड्या बांधल्या असत्या, आपणच गाड्या घेतल्या असत्या, तर आज या देशातल्या प्रत्येक माणसाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला नसता. हे वैभव बाबासाहेब आंबेडकरांना मिळालं त्या त्यागातून रमाईच्या, आणि ती रमाईच्या बायकांना म्हणते, अगं.